हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप होत असलेला वाल्मिक कराड पोलीस कोठडीमध्ये आहे. गेले अनेक दिवस फरार असलेल्या कराडनं 31 डिसेंबरला पुण्यात सरेंडर केलं होतं. त्यानंतर केज न्यायालयानं त्याला 14 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री Dhananjay Munde यांचा कराड हा निकटवर्तीय मानला जातो. संतोष देशमुख हत्या प्रकरण समोर आल्यापासून मंत्री Dhananjay Munde यांच्या देखील अडचणी वाढल्या आहेत. विरोधी नेत्यांनी कराड मोठा माफिया असल्याचं सांगत धनंजय मुंडेंचे सर्व व्यवहार तो पाहत असल्याचं म्हटलं होतं. छोटा आकाचा मोठा आका असं म्हणत विरोधी पक्षातील नेते धनंजय मुंडेंवर निशाणा साधतायत. त्यांच्या मंत्रिपदावर देखील टांगती तलवार आहे. अशातच काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर केला जाऊ शकतो असं म्हटलं होतं. यावर Dhananjay Munde यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यावेळी नेमकं काय घडलं पाहूयात.
जाते काय खरंच अशा स्वरूपाची मागणी करणं?
नाही, एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे, खूप आहे.
वडेट्टीवारांचं वादग्रस्त वक्तव्य आहे की छोट्या आकाला कुठेतरी एन्काउंटर केलं जाऊ शकतो मोठ्या आकाला वाचवण्यासाठी, त्यामुळे छोट्या आकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतात.
नाही, तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन CID हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे.
Bureau report, Maharashtra news 24.